आणि माझी एक हात जोडून विनंती आहे भाऊ, जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलंय. तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी रामराम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता, तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भाऊ माझे फार काही कामं मोठी नाहीत, पण ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी धुरा माझ्या खांद्यावर दिली आहे ते रेणापूर तालुक्याचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून मला पूर्ण करायची आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ जसं मुंडे साहेब गेले तसं आमच्या तालुक्यामध्ये कुठं मुरमाचं टोपलं ह्या काँग्रेसवाल्यांनी टाकलं नाही. अतिशय दयनीय अवस्था आमच्या ग्रामीण रस्त्याची आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ एम I D सीची अत्यंत गरज आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटांचं अत्याधुनिक सोयी सुविधांना उपलब्ध असलेलं रुग्णालय होणं गरजेचं आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये ग्रामीण रस्त्याची अवस्था दयनीय आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये जे आमचे पंचायत समिती असेल, तर तहसील असेल, कोर्ट कार्यालय असेल, ही सगळी कार्यालय अतिशय दयनीय अवस्थेत आहेत. त्याची एक प्रशासकीय इमारत नवी होणं गरजेचं आहे. आणि आपल्या खात्याअंतर्गत पोलीस स्टेशन आमच्या रेणापूर तालुक्याला आहे, ते पोलीस स्टेशनला सुद्धा वसाहत, पोलिसांची वसाहत नवी होणं गरजेचं आहे आणि ते आपण नक्की कराल अशी मला स्वतःला खात्री आहे. तसंच माझ्या लातूर तालुक्यामध्ये भाऊ जसं माझ्या रेणापूर तालुक्याने माझ्यावर मुंडे साहेबाच्या नंतर प्रेम केलं, त्याच पद्धतीचं प्रेम माझ्या लातूर तालुक्यातल्या जनतेने माझ्यावर केलं. लातूर तालुक्यामध्ये सुद्धा आमचं मुरुड हे मोठं गाव आहे, जवळपास साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे, पंचवीस हजार मतदान तिथलं झालंय आणि ते गाव तिथली ग्रामपंचायत आज हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. तिथं आपण एक उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं, त्याचं काम चालू झालंय. तिथं आपण कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची पुरवठा योजना तुम्हीच मंजूर केली, ती योजना सुद्धा पूर्ण झाली आहे. पण त्या गावामध्ये आम्हाला तालुका निर्मिती व्हावी आणि त्या गावामध्ये आमची नगरपालिका व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे, ती आपण करावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक उप आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्रांची उन्नती म्हणजे काय दर्जा वाढ झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. ते प्रस्ताव आपल्या ऑफिसपर्यंत आलेले आहेत, त्या प्रस्तावाला सुद्धा विशेष बाबमधून मान्यता द्यावी एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. आणि तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वासाला भाऊ मी कधी तडा जाऊ देणार नाही. मुंडे साहेबांनी ज्या विश्वासाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. जोपर्यंत मुंडे साहेबांचं नाव आहे तोपर्यंत हा रमेश कराड तुमची सेवा करणं हेच माझं कर्तव्य समजून काम करणार आहे. कारण की मुंडे साहेबांचे अनेक भाषणं रेणापूरमध्ये मी ऐकलीत. मुंडे साहेब रेणापूरमध्ये आले की म्हणायचे.